राहुल गांधी यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. संबंधित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी निवडणूक आयोगावर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ताशेरे ओढले, तसं त्यांनी प्रेझेंटेशनही केलं. निवडणूक आयोगाला त्यांनी डिजिटल स्वरूपात मतदार यादी मागितली. मात्र निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना शपथपत्र आधी द्या आणि नंतर मग आम्ही चौकशी करू असं ट्विटर हँडलवरून ट्विट केलं. मात्र आता सु सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. त्याच्यामध्ये बिहारमधील पासष्ट लाख मतदारांची जी वगळलेली यादी आहे ती यादी प्रसिद्ध करण्यास सांगितलेलं आहे. संबंधित स सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे आता बऱ्यापैकी जनतेला माहीत पडणार आहे की नक्की मतदार कोण आहेत, का वगळले गेले, ह्याची मीमांसा होईल. हा सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय होता तो एकदम ऐतिहासिक असा निर्णय होता. आता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर संबंधित मतदार यादी जाहीर केली जाईल. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे, ती कोणाच्याही दबावाविना तिनं कार्य करणं अपेक्षित आहे. खरं तर आपण ज्या लोकशाहीमध्ये राहतो, ज्या ठिकाणी आपण आपले उमेदवार निवडून देतो, ते उमेदवार हे आपणच दिलेले असत असले पाहिजेत असा लिखित नियमच आहे. आणि मतदान असं म्हणतो आपण, कारण मत हे दान करायचं असतं, ते विकत वगैरे द्यायचं नसतं. मताला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण तुमच्या मतावर संबंधित व्यक्ती पंतप्रधान होते, कोण मुख्यमंत्री होतो, वेगवेगळे मंत्रिमंडळात बसतात, त्यांच्यावर देश चालतो आणि ते जे कायदे बनवतात त्या कायद्यावर आपलं सर्वसामान्यांचं जीवन हे सुसह्य होतं किंवा एकतर संक संकटात जातं. आपण जी लोकं बसवलेले आहेत ती लोकं पारदर्शीपणे काम करतात की नाही ही याच्यासाठी पाच वर्षातून एकदा निवडणुका येतात आणि संबंधित निवडणुकामध्ये निवडणूक आयोगाची भूमिका ही तटस्थ प्रकारची असली पाहिजे. मात्र गेल्या काही दिवसातील अनुभव पाहता निवडणूक आयोग हे संबंधित मतदार याद्या दडवण्याचा प्रयत्न करत आहे का अशी शंका उपस्थित होते. कारण निवडणूक आयोगाने डिजिटल यादी ही प्रसिद्ध करण्यास काही हरकत नव्हती, मात्र त्यासाठी सुप्रीम कोर्टाचा जर निर्णय सुप्रीम कोर्टाने जर निर्णय द्यावा लागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. अजूनही हे उद्धव ठाकरे गट असेल किंवा शिंदे गट असेल, शरद पवार गट असेल किंवा अजितदादा गट असेल, यांच्या पक्षचिन्हांविषयीचा अजूनही निर्णय बाकी आहे. लक्षात घ्या, लोकशाहीत उशिरा मिळालेला निर्णय हा न्याय नसतो, तो अन्यायच असतो. तो न्याय जितक्या लवकर मिळेल तितकी लोकशाही बळकट होईल.